दोन घे.
चला पटापट वर्गात या. आज आपला पुन्हा एकदा लाईव्ह सुरू झालेला आहे आणि लाईव्ह सुरू व्हायला थोडासा उशीर झालेला आहे, त्यामुळं थोडासा वेळ लागला. आपला आज इयत्ता तिसरीचा मराठीचा 11वा धडा स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगेबाबा हा आपण समजावून घेणार आहोत. बघा, गावागावांत संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान राबविले जाते. वेगवेगळ्या सर्व गावांमध्ये संत गाडगेबाबा नावाचं ग्राम स्वच्छता अभियान राबवलं जातं. गाव स्वच्छ ठेवण्याच्या मोहिमेला संत गाडगेबाबांचे नाव का दिले असावे? आणि या अभियानाला जिथे आपण गाव स्वच्छ ठेवण्याचा कार्यक्रम करतो त्या मोहिमेला संत गाडगेबाबा यांचं नाव का दिलं असेल? गाडगेबाबांची ही गोष्ट वाचली तर समजायला मदत होईल. संत गाडगे महाराजांचा जन्म वऱ्हाडात शेंडगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. आईबापांनी त्यांचे नाव ठेवले डेबू. आणि बघा, ह्या संत गाडगे महाराजांचा जन्म वऱ्हाडामधल्या शेंडगाव येथे झाला. त्यांचं कुटुंब खूप गरीब होतं. आईवडिलांनी त्यांचं नाव ठेवलं डेबू. डेबूच्या लहानपणी वडील वारले, त्यामुळे आई डेबूला घेऊन आपल्या भावाकडे येऊन राहिली. लहानपणीच वडील वारल्यामुळं आई त्यांच्या भावाकडं म्हणजेच डेबूच्या मामाकडे येऊन राहिली. डेबू मामाच्या शेतावर कष्ट करू लागला. कोणतेही काम मनापासून करण्याची डेबूला हौस होती आणि लहानपणापासूनच कष्टाची कामं करावी लागत असल्यामुळं कोणतंही काम अगदी मनापासून करण्याचं डेबूची हौस होती किंवा असा डेबू बनत होता. काम करायचे ते अगदी नीट नेटके, आपला हात ज्याला लागेल ते सुंदर दिसले पाहिजे अशी त्याची काम करण्याची पद्धत होती. आपण जे काम करू ते अगदी नीट नेटकं, ज्या कामासाठी आपण त्याला हाती घेऊ ते चांगलंच दिसलं पाहिजे, सुंदर दिसलं पाहिजे, अशी त्यांची काम करण्याची पद्धत होती. काबाड कष्ट करणारे असंख्य लोक असतात.
त्यांचे दुःख दारिद्र्य पाहून त्याचा जीव तुटत होता. आणि बघा, आपल्या आजूबाजूला काबाड कष्ट करणारे अनेक लोक डेबूला दिसायचे. त्यांचं दुःख दिसायचं, त्यांची दारिद्र्य म्हणजे गरिबी दिसायची आणि हे पाहून डेबूचा जीव तुटायचा, त्याला वाईट वाटायचं. तो ज्या समाजात वावरत होता त्या समाजातील लोकांचे वागणे त्याला आवडत नव्हते. वर्गात कोण कोण आलेलं आहे? नसरीन, अलिफ, हे 22 कोण लिहून पाठवते दररोज? आणि आलिया. ओके, अलिफ आलेला आहे, व्हेरी गुड. आणि बघा, ज्या समाजात हा डेबू राहत होता त्या समाजातलं काय त्याला आवडत नव्हतं? तर बघा, ते लोक व्यसनांमुळे कर्जबाजारी होत होते. तर वेगवेगळी व्यसनं असायची आणि त्या व्यसनामुळं लोक आपल्या व्यसनासाठी सावकाराकडनं पैसे काढायचे आणि कर्ज काढायचे, त्यामुळे ते कर्जबाजारी व्हायचे. ऋण काढून सण करत होते. एखादा सण आला की हा सण केलाच पाहिजे आणि त्या सणासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टींसाठी जर पैसे नसतील तर ते सावकाराकडून आणून म्हणजे ऋण म्हणजेच कर्ज काढून सण करायचे आणि त्यामुळं त्यांच्या डोक्यावरचं कर्जाचं ओझं वाढायचं. रोगराई झाली तर औषध न घेता देवाला नवस करत होते. आणि बघा, जर कुठला रोग आला तर त्याच्यावर औषध घ्यायच्याऐवजी ते काय करायचे की देवाला नवस करायचे की बरं होऊ दे, मग मी नारळच फोडतो, बकरच कापतो. कोंबडे बकरे यांचे बळी देत होते. डेबूला हे आवडत नव्हते. लोकांनी चांगले वागावे म्हणून तो त्यांना जीव तोडून सांगत होता. आणि बघा, हे असं लोक जे वागतात ते डेबूला आवडायचं नाही आणि त्यामुळं लोकांनी चांगलं वागावं असं तो नेहमी लोकांना सांगायचा. लोकांच्या भल्यासाठी जीव तोडून राबणाऱ्या डेबूला एक वेगळाच अनुभव आला आणि नेहमी लोकांच्या भल्यासाठी वागणारा हा जो डेबू होता त्याला एक वेगळाच अनुभव आला. कोणता अनुभव आला बघूया आपण. चार चांगल्या गोष्टी सांगितल्या तरी आपले कोणी ऐकत नाही, आपल्या शब्दाला वजन नाही. आई आपल्यासाठी राबते, कष्टते म्हणून आपण तिचं ऐकतो. बघा, डेबूच्या एक गोष्ट लक्षात आली की आपण लोकांना काही चांगलं जरी सांगितलं तरी आपलं कोणीच ऐकत नाही, कारण आपल्या शब्दाला वजन नाही. कोण सांगतंय ह्याला पण फार महत्त्व असतं. तुम्ही पण बघा ना, तुमची आई किंवा वडील यांनी जर एखादी गोष्ट तुम्हाला करायला सांगितली तर आपण ती पटकन ऐकतो. का? कारण आई आपल्यासाठी राबते, कष्टते म्हणून आपण तिचं ऐकतो. परंतु एखाद्या आपल्याला ओळख नाही अशा व्यक्तीनं जर आपल्याला काही काम सांगितलं तर आपण ते ऐकतो का, किंवा आपल्याला ते ऐकावं वाटतं का? तर नाही. कारण त्या व्यक्तीचा आणि आपला काहीच परिचय नसतो. एवढंच काय, ती व्यक्ती आपल्यासाठी काय केली त्याच्यामुळे आपण तिचं काम करायचं असं पण आपल्याला वाटतं. मग गाडगे महाराजांनी मनाशी ठरवलं की मी इतके कष्ट करीन की मी न बोलताही लोक माझे ऐकतील, त्यांच्यात सुधारणा होईल. आणि बघा, अशा या डेबूनं ठरवलं की आता मी इतकं कष्ट करीन की माझ्याकडं बघून माझी ओळखच लोकांमध्ये अशी होईल की मी जरी त्यांना म्हणलं नाही की असं वागा, तरी पण लोक माझ्या मनासारखंच ऐकतील आणि माझ्या मनासारखंच वागतील आणि सुधारणा होईल. वयाच्या 29व्या वर्षी गाडगे घरादाराचा, सगळ्या सोयऱ्यांचा त्याग केला आणि वयाच्या त्यांच्या 29व्या वर्षी गाडगेबाबांनी आपलं घर सोडलं. त्यांचे नातेवाईक, सगळे सोयरे म्हणजे नातेवाईक सोडले. सगळी माणसे हे आपले सगळे सोयरे, सगळे विश्व हेच आपले घर असे मानून ते वावरू लागले. बघा, सगळी नातेगोती सोडली, मग कोण नातेवाईक? तर या जगातली सगळी माणसं हेच माझे नातेवाईक आहेत. हे सगळं विश्व, हे सगळं जग हेच माझं घर आहे असं समजून ते फिरू लागले. गावगाव भजन कीर्तन करत ते फिरू लागले. समाजात, लोकात जे दोष दिसत ते जणू आपलेच आहेत, त्याबद्दल आपण दंड भोगला पाहिजे अशी त्यांची भावना होती. आपल्या समाजामध्ये, आपल्या लोकांमध्ये त्या चुका ह्या त्या लोकांच्या नसून आपल्याच आहेत आणि त्याच्यामुळं त्या चुकांची शिक्षा आपणच भोगायला हवी असा काहीतरी विचार या डेबूचा म्हणजे संत गाडगेबाबांचा होता. कसे दिसायचे हे बाबा? बघा, या चित्रात पण तुम्हाला ते दिसतात. त्याचं आता आपण वर्णन वाचूया. डोक्यावर शुभ्र चांदीच्या रंगाचे केस म्हणजेच पांढरे शुभ्र केस डोक्यावर होते. पिंगट डोळे, गोरा रंग, अंगात फाटका पण स्वच्छ सदरा, जाडजूड धिप्पाड देह, नेसायला एक लुंगी, एका पायात कापडाचा बूट तर दुसरा पाय अनवाणी. बघा, एका पायामध्ये कापडी बूट तर दुसरा पाय मात्र चप्पल ना बूट असा. हातात एक काठी आणि एक गाडगे. हात सदा नमस्कारासाठी जोडलेले. पण दुसरा कोणी पाय धरू लागला की ते पसार होत. बघा, त्यांना लोक महाराज म्हणायचे, ते कीर्तन करायचे. त्यामुळे कोणी जर त्यांचे पाय पकडायला लागला किंवा पाया पडायला लागला तर मात्र ते तिथून निघून जायचे. स्वतःच्या हाताने सर्व लोकांना नमस्कार करायचे. दोन्ही हात ते लोकांसाठी जोडायचे, परंतु त्यांच्या मात्र कोणी पाया पडायला आलं की ते पसार व्हायचे, म्हणजे निघून जायचे. त्यांच्याजवळ सतत गाडगे असायचे, म्हणून लोक त्यांना गाडगे महाराज म्हणत. आणि बघा, त्यांचं नाव गाडगे महाराज काय पडलं? शंभू पण आलेला आहे, व्हेरी गुड. माही कांबळे आलेली आहे, आलिया आलेली आहे, व्हेरी गुड.
तर या गाडगे महाराजांजवळ म्हणजे डेबूजवळ सतत गाडगं असायचं, म्हणून लोक त्यांना गाडगे महाराज म्हणायचे. घर सोडल्यानंतर कधी कुणाच्या घरी ते जेवले नाहीत. त्यांनी जेव्हा घर सोडलं, सर्व नातेवाईक सोडले, तेव्हा कुणाच्याही घरी ते जेवायचे नाहीत. मग काय खायचे? तर बघा, भिक्षा मागायची आणि गाडग्यात जे पडेल ते खायचे. त्यांच्या हातात जे गाडगं असायचं ते गाडगं घेऊन ते भिक्षा मागायला जायचे आणि भिक्षा मागून त्यांच्या गाडग्यात जे काही त्यांना मिळायचं ते ते खायचे. त्यांनी कधी धडकपडे वापरले नाहीत. चिंध्या घातल्या, पांघरल्या. बघा, चांगले कपडे कधी त्यांनी घातले नाहीत. झोपायला फक्त एक तरट किंवा घोंगडी, उशाला हाताची घडी. बघा, झोपायला सुद्धा कधी ते गादीवर झोपले नाहीत किंवा अंथरुणावर झोपले नाहीत, तरटावर किंवा घोंगडीवर ते झोपायचे. तरट म्हणजे गवतापासून बनवलेलं एक अंथरुणाचा प्रकार. उशाला हाताची घडी असायची, म्हणजे कधी उशाला उशी त्यांना मिळाली नाही किंवा त्यांनी वापरली नाही. कुणाकडे भीक मागायला जावे तर त्याने म्हणावे, तू तर चांगला धडधाकट आहेस, माझ्या घरची लाकडे फोडून दे, मग देतो तुला भाकर. बाबांनी म्हणावे, द्या कुऱ्हाड. कुऱ्हाड हाती आली की घणाघण ढलप्या फोडून घाम गाळावा. मालकाने भाकर आणायला घरात जावे तोवर बाबांनी कुऱ्हाड ठेवून पसार व्हावे. बाबांचा पत्ता लागायचा नाही. तहान भुकेची पर्वा कोण करतो? भजन, कीर्तन, उपदेश हाच त्यांचा ध्यास. बघा, कधी कुणाकडे त्यांनी काही मागितलं खायला तर एखादा व्यक्ती त्यांना म्हणायचा की अरे चांगला धडधाकट दिसतोस की. मग बाबा पण म्हणा की कुऱ्हाड देतो लगेच लाकडे फोडून, आणि मग पटाना घंढलप्या फोडून.